सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय खरंच वाढवले जाणार का? सरकारने दिली याबद्दल मोठी माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांची गेल्या काही वर्षापासूनची आठव्या वेतन आयोगाची मागणी नुकतीच पूर्ण झाली आहे. जानेवारी 2025मध्ये शासनाने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता देऊन सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. आठव्या वेतन आयोगासोबतच सरकारी कर्मचाऱ्यांची आणखी एक मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीचे वय वाढवणे. दरम्यान आता या संदर्भात सरकारकडून एक महत्त्वाचे स्पष्टीकरण समोर आले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवले जाणार अशा चर्चा गेल्या काही महिन्यांपासून सुरू होत्या आणि याचबाबत आता सरकारकडून एक स्पष्टीकरण देण्यात आले आहे. सरकारने काय स्पष्टीकरण दिले? खरे तर मागील महिन्यात केंद्र सरकारकडून निवृत्तीचे वय तसेच भत्ते व सेवा शर्ती विषयक नियमावली लागू करण्याचे काम सुरू होते. दरम्यान या सेवा निवृत्तीचे वय वाढवले जाणार की कमी होणार याबाबत सरकारने आपली भूमिका पुन्हा एकदा जाहीर केली आहे. मात्र सद्यस्थितीला केंद्रातील सरकारकडे सेवानिवृत्तीचे वय वाढवणे व कमी करणे याबाबत कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाहीये. म्हणजे सेवानिवृत्तीचे वय वाढवले पण जाणार नाही आणि कमी पण होणार नाही असे सरकारने पुन्हा एकदा स्पष्ट केले आहे. मात्र सरकारी कर्मचाऱ्यांना आधीप्रमाणे स्वेच्छानिवृत्ती घेता येणार आहे.